मित्रांनो, मकर राशीसाठी जून दोन हजार पंचवीस हा महिना काही चांगल्या घटना घेऊन येतोय. कोणत्या आहेत त्या चांगल्या घटना? अहो, नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीचे, पगारवाढीचे योग आहेत. करिअरमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. अविवाहितांना चांगली स्थळं येऊ शकतात. घरात सुखशांती राहील. आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. कुटुंबातील सदस्यांबरोबर तुम्ही चांगला वेळ घालवाल. कुठेतरी बाहेर जाण्याचा प्लॅन सुद्धा होऊ शकतो. त्याचबरोबर व्यावसायिकांसाठी सुद्धा हा काळ चांगला ठरू शकतो. आणखीन कोणत्या महत्त्वाच्या घटना आहेत ज्या मकर राशीसाठी जून महिना घेऊन आलाय? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, मकर राशीचे लोक अत्यंत मेहनती असतात, कर्तव्यनिष्ठ असतात, संयमी आणि व्यवहारिक दृष्टिकोन असणारे सुद्धा असतात. यांची मतं स्थिर असतात. दीर्घकालीन ध्येय गाठण्यासाठी हे सतत प्रयत्नशील असतात. नेतृत्व गुण, शिस्त, बांधिलकी हे यांच्या स्वभावातलं वैशिष्ट्य आहे. यांची आर्थिक स्थिती जून महिन्यात कशी असेल ते आधी बघूया. सुरुवातीलाच म्हटलं तसं उत्पन्न वाढीची शक्यता आहे. त्याचबरोबर काही जुने थकीत पैसे सुद्धा मिळण्याची शक्यता आहे. मात्र खर्चात वाढ होऊ शकते, त्यावर तुम्हाला प्रयत्नपूर्वक नियंत्रण ठेवावं लागेल. विशेषतः कौटुंबिक जबाबदाऱ्या किंवा वैद्यकीय कारणांमुळे खर्च होऊ शकतो. मग अशा वेळी तुम्हाला खर्चाची प्रायोरिटी ठरवावी लागेल. अर्थात कुठला खर्च करणं गरजेचं आहे जो टाळता येणार नाही, जसं की वैद्यकीय खर्च. जर कुटुंबात कुणाला वैद्यकीय मदतीची गरज आहे तर तो खर्च करणं आवश्यक आहे. तर अशा वेळी तुम्हाला काय करावं लागेल, तर तुमच्याकडे येणाऱ्या उत्पन्नाचं तुम्हाला नीट असं नियोजन करावं लागेल आणि अचानक येणाऱ्या खर्चासाठी सुद्धा पैशांची तरतूद करून ठेवावी लागेल. जे खर्च टाळता येतील, पुढच्या महिन्यात केले तरी चालतील, अशा खर्चांची सुद्धा एक लिस्ट बनवावी लागेल. थोडक्यात काय, तर महिन्याच्या सुरुवातीलाच केलेलं पैशांचं योग्य नियोजन तुम्हाला बचत करून देणारं ठरेल. त्यासाठी अनावश्यक खर्च टाळणे आणि बचतीवर लक्ष केंद्रित करणे या दोन गोष्टींचा अवलंब तुम्हाला करावा लागेल. आता बोलूया तुमच्या करिअरबद्दल, नोकरीबद्दल आणि व्यवसायाबद्दल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना थोडासा तणावपूर्ण असू शकतो. अर्थात पदोन्नतीचे योग आहेत किंवा उत्पन्न वाढीचे योग आहेत, परंतु तरीसुद्धा महिना थोडासा तणावपूर्ण कामाच्या दृष्टीने असू शकतो. वरिष्ठांशी थोडेसे वाद होऊ शकतात, त्याचा परिणाम कामावर होऊ शकतो. म्हणून वरिष्ठांशी कुठलेही वाद शक्यतो टाळाच. मेहनत आणि संयम ठेवल्याने परिस्थितीत सुधारणा होईल. नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. जेव्हा पदोन्नती होते तेव्हा अर्थात नवीन जबाबदाऱ्या मिळतात. कोणताही मोठा निर्णय घेताना तुमच्या वरिष्ठांचा सल्ला अवश्य घ्या आणि शांत मनाने काम करा. व्यावसायिकांसाठी जून महिना नव्या संधी घेऊन येणारा ठरू शकतो. नवीन करार होऊ शकतात, नवीन ग्राहक तसंच भागीदारीच्या संधीसुद्धा येऊ शकतात.
तुमचे जे कागदपत्र आहेत त्याची व्यवस्थित तपासणी मात्र करा. जुने कर्ज कमी करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. नवीन गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगायची आहे आणि भागीदाराशी स्पष्ट संवाद ठेवायचा आहे. कौटुंबिक जीवनाचा विचार करता काही जुन्या गैरसमजांचं निरसन आता होईल. काही जुने गैरसमज होते नात्यांमध्ये ज्यामुळे वादविवाद होते, तर ते आता दूर होऊ शकतात. जोडीदाराशी संबंध सुधारू शकतात. मात्र घरातल्या वृद्ध सदस्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. मुलांच्या शैक्षणिक प्रगतीने तुम्हाला समाधान मिळेल. वेळेचा योग्य वापर करून कुटुंबियांसाठी तुम्हाला थोडा वेळ मात्र काढावा लागेल, कारण त्यामुळेच तुम्हाला कौटुंबिक जीवनात आनंद मिळेल. आरोग्याच्या बाबतीत थोडी काळजी घेण्याची गरज आहे. विशेषतः सांधेदुखी असणाऱ्यांनी किंवा पचन संस्थेशी संबंधित तक्रारी ज्यांच्या असतात त्यांनी थोडी काळजी घ्यायची. मानसिक तणाव टाळण्यासाठी ध्यान आणि प्राणायामाची मदत घेणं उपयुक्त ठरेल. आता वळूया उपायांकडे. मकर राशीच्या ज्या लोकांना वाटतंय की त्यांची कामं अडली आहेत किंवा मनासारखी प्रगती करिअरमध्ये होत नाहीये, घरात पैसा येतोय पण टिकत नाहीये किंवा घरात सतत आजारपणा आहेत, असे कुठल्याही समस्या असतील तर तुम्ही कुठले उपाय करायला हवेत ते आता बघूया. प्रत्येक शनिवारी शनी मंदिरात जाऊन तेलाभिषेक करणं तुमच्यासाठी फायद्याचं ठरेल. त्याचबरोबर शनी मंत्राचा जप रोज एकशे आठ वेळा करायला जमला तर तोही उत्तम, नाही रोज जमला तर दर शनिवारी तरी तुम्ही करूच शकता. कोणता शनी मंत्र आहे? ओम शन शनेश्वराय नमः हा आहे शनी मंत्र. आता शनीची उपासना करायला का सांगितली जाते? कारण मकर राशीचा स्वामी ग्रह आहे शनी आणि म्हणून शनीची उपासना करायला सांगितली जाते. त्याचबरोबर काळ्या उडदाचं दान करणं, लोखंडाचं दान करणं शनिवारच्या दिवशी, या गोष्टीसुद्धा तुमच्यासाठी उपयुक्त ठरतात. आता जर मकर राशीच्या लोकांची समस्या अशी असेल की शरीरात ऊर्जेची कमतरता वाटतेय, मनात उत्साह वाटत नाहीये, तर रोज मारुती स्तोत्राचं पठण करणं किंवा हनुमान चालिसाचं पठण करणं तुम्हाला ऊर्जा देणारं, सकारात्मकता देणारं ठरेल. मित्रांनो, जून महिन्यामध्ये संयम ठेवून, शिस्तीचं पालन करून, योग्य नियोजन करून पुढे गेलात तर चांगल्या संधी तुम्हाला मिळू शकतात. कोणताही निर्णय घेताना घाई मात्र करू नका, विचारपूर्वक पावलं टाका. इतर राशींबद्दल जाणून घ्यायचं असेल तर त्या राशींचे व्हिडिओसुद्धा आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहेत, ते नक्की बघा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.